हाय मित्रांनो, बघू शकता आम्ही आज जीवामृत बनवणार आहे ऑर्गॅनिक शेतीसाठी, आपल्या भाजीपाल्याला सोडण्यासाठी. हे बघा तयारी चालू आहे. ऑर्गॅनिक जीवामृत बनवायचं आहे बघा आज. चला तुम्हाला दाखवते जीवामृत कसं बनवतात, काय काय वापरतो आपण. बघा मित्रांनो, हे झाला दीड किलो गूळ आणि बेसन दीड किलो. बेसन घेतलं आहे दीड किलो. हे चला आपण बाहेर घेऊन जाऊ. आणि हे बघा, हे आहे गूळ आपल्या गाईचंच, गावरान गाई, आपल्या गाईचंच शेण आहे. आठ किलो शेण आहे बघा. हे एवढं जीवामृतासाठी लागते आणि गोमूत्र लागते. गोमूत्र गाईचंच आहे आपल्याच. चला तिकडे गेल्यावर दाखवतो तुम्हाला. चला है ना.
जीव बन जीवामृत बनवण्यासाठी
हे बघा शेण आणि हे गोमूत्र पाच लिटर
आठ किलो शेण, गोमूत्र पाच लिटर टाकायचं.
गोमूत्र गाईचं आपल्याच गाईचं आहे बघा. गोमूत्र आणि शेण आपल्याच गाई आहे तिथं. चला गाई दाखवतो तुम्हाला आपल्या गाई. हे बघू शकता आपल्या गाई. या गाईंचं शेण आणि गोमूत्र आपण इथंच वापरतो आपल्या शेतीमध्ये. बघा कशी बघते ती. ए गैया
आणि खाली शेण आहे तर गोमूत्र पडलं तिथं जे नाली करेल त्या नालीनं सरळ खाली जाते. तर नालीनं सरळ गोमूत्र इथं जमा होते, इथं हौद आहे.
गैया
इथून जे आम्ही बॅलरमध्ये टाकतो, बॅलरमधून सरळ घ्यायचं.
खाजव म्हणते हो. लय गरीब आहे काय, खाजव म्हणते अशी. चल मला काम आहे. हम्म? चल चला चला जीवामृत बनवायचंय. तिकडे खाली बॅलर आहे, बॅलर मध्ये जीवामृत बनवायचं. चला
मला सांग, शेण किती घेतलं
शेण आठ किलो घेतलंय आणि बेसन दीड किलो आणि गूळ दीड किलो आहे आणि गोमूत्र आहे पाच लिटर.
आणि बेसन? हा, गूळ गूळ दीड किलो आणि गोमूत्र.
चला जाऊया आता तिकडं.
चला
बादली घेता का तुम्ही? बघू शकता आम्ही चाललो आहे बॅलरकड.
पिकाची वाढ होती म्हणून
हे बघा पिकात पीक कसं वाढते.
जीवामृत पडलं.
हे बघू शकता. आणि मी बादली घेतली गोमूत्राची. हे आपले सेड आहे, त्याच्या सावलीला असते ना जीवामृत. चला तुम्हाला जीवामृत कसं बनवायचं दाखवतेच. आणि बघा आमच्या रानामध्ये किती पाणी साचलंय. खूप पाऊस आहे आमच्या इकडे. दम लागला, दम लागला दम. चला हे बघा बॅलर, बॅलर दाखवतो तुम्हाला.
बॅलर दाखव. याच्यामध्ये काय टाकायचं? दोनशे लिटर आहे पाणी, त्यात थोडं पाणी कमी ठेवायचं. हां, बॅलर दोनशे लिटरचा आहे आणि त्यात थोडं पाणी कमी ठेवायचं.
हे बघा पाणी आहे, म्हणजे थोडं कमीच असू द्यायचं. अजून आपल्याला गोमूत्र टाकायचं आहे आणि शेण शेण टाकायचं आहे, त्यासाठी पाणी कमी ठेवलंय बघा. हे आता याच्यामध्ये टाकायचं आहे सगळं मिक्स
पहिले बेसन टाक.
टाकून देऊ असं.
किती? दीड किलो.
दीड दीड किलो बेसन. हे बघा हे पाण्यामध्ये असं टाकायचं. ठीक आहे,
त्याच्यानंतर गूळ
फोडून टाकायचं का असंच टाक.
फोडून
कशाने फोडायचं?
हे टाकून विरघळते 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 टाक.
एवढं कुठे बिघडणार? हा थोडं बारीक करायचं
बीट घे म्हणे, बीट घे. बीट नाही बारीक कर थोडं,
हे नाही करू, थोडं बारीक करून टाकू ना. जीवामृत आणि जीवामृत दिलं ना वाढ छान होती पिकांची, पीक मस्त वाढते एकदम. हे बघू शकताय गुळ दीड किलो आणि त्याच्यानंतर शेण टाकूया आपण. हे बघा गाईचं शेण, ताजं ताजं शेण.
ताजं ताजं.
आणि आता गोमतीर, गोमूत्र, आम्ही गोमतीर म्हणतो, गोमूत्र. हे बघा पाच लिटर. त्याच्यासाठी पाणी कमीच ठेवलं.
पाच लिटर गोमूत्र आणि याला हलवायचं. कुठे काडी काडी कुठे? हे घेऊ का? याला असा दररोज हलवा लागतो, मिक्स एक जीव झाला पाहिजे त्याचा.
चोवीस तास झाकून ठेवायचं.
चोवीस तास दररोज हलवा लागतो याला.
चोवीस तास झाकून ठेवल्याच्या नंतर दोन दिवसांना फवारणी करायची आणि मग नंतर पिकाला सोडायचं.
वाढ खूप छान होत जीवामृत दिलं. आणि जीवामृत कुठून द्यायचं दाखव ना.
हे त्याची इंचुरी आहे, जीवामृत सोडण्यासाठी आहे ना त्याची इंचुरी. हे बघा, हे इंचुरी. हा वाल चालू करून एक्सलेटर हे वाढवायचं आणि हा पाईप टाकीमध्ये टाकायचा. हा पाईप
हा पाईप या ड्रम बॅलरमध्ये टाकायचा आणि तिकडनं जातो.
पिकांना सोडायचं.
ते आताच नाही चालू करायचं आपल्याला, नंतर दाखव.
तयार झाल्याच्या नंतर मग टाकायचं.
जीवामृत सोडताना दाखवतो.
ही मोटर आणि ही आमची विहीर.
याला ठेवू झाकून. झालं बघ बघा मी
फिरवलं का?
हे असं मिक्स करावं लागतं.
परत सकाळी येऊन फिरव, त्याला हलवायचं.
परत सकाळी मिक्स करावं लागतं येऊन. नाही मिक्स केलं ना ते एकदम हे होते असं. उद्या सकाळी पण येऊन याला असं मिक्स करावं लागतं. ऑर्गॅनिक शेती काही सोपी आहे.
इकडं
बघा जीवामृत. आणि याला झाकून ठेवायचं आता.
चोवीस तासाच्या नंतर उघडायचं.
आता उद्या सकाळी उघडू याला. असं झाकून ठेवायचं. चला चला, ऊन लागायला, गरमी बघा किती ऊन आहे आज. चला.
व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ असंच बघत राहा, संपूर्ण बघा व्हिडिओ. कसं आम्ही जीवामृत बनवला. मस्त आपली साळ आहे. हे बघू शकता आपली साळ किती छान आली. याला जीवामृत सोडलेलं आहे बघा, दुसरं काही नाही बघा याला, पाणी आणि जीवामृत. कोणतं खत नाही वापरत आपण, काहीच नाही. किती छान आलं आपली भात. साळ म्हणतो आमच्या इकडं, आमच्या इकडं साळ म्हणतात बघा. आणि आता हे झालंय बघा, भरलेत. अजून दोन महिन्यांत महिन्यांत कापा येईल. हे बघ भात तयार झाला याच्यामध्ये बघा किती छान उंबे लागलेत, एक नंबर. आणि हे बघा चिकू, चिकू बघू शकता, बिना केमिकलचे आहेत. किती माल लागलाय बघा, हे बघू शकता बघा किती आहे चिकू, किती आहे. हे बघा मोठाले झालेत आता, खूप मोठाले होतात चिकू पण. हे बघा किती माल लागलाय, तसा भरपूर माल लागतो. जीवामृत जीवामृत सोडल्यानंतर त्या झाडाच्या त्याला जीवामृत सोडावं लागते बघा, असं माल लागते भरपूर. हे बघा केळी आहे आणि हे कडकडानं पेरू लावलेत आणि हे पेरू आपले संपत आलेत बघा.
पेरू पण छान आले होते.
पेरू पण खूप लागले होते. चालो बघा मित्रांनो घरी आता बनवलं जीवामृत. चला व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला कळन कसं जीवामृत बनवतात. हे बघा दोडका, हे बघा दोडका किती लांब आहे बघा आपला, हे बघू शकता. असं माल लागते. आता हे काढून टाकायचं आहे. आता माल कमी झाला याचा बघा, भरपूर माल दोडका निघाला माल, एक नंबर दोडका होता.
आलोय बघा घरी. चला भेटूया पुढच्याच व्हिडिओमध्ये. ऊन खूप ऊन लागेल आज. जेवण करायचं बाकी अजून तीन वाजलेत. चला भेटूया पुढच्याच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ बघत राहा. आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय.